नमस्कार, आज आहे शुक्रवार. मी इथं रांगोळी काढलेली आहे. हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे उंबरट्यावरती. ते शूट करायला मी विसरले. असं तबक मी हॉलमध्ये नेहमी ठेवते. देवपूजा माझी सकाळी झालेली आहे. खूप प्रसन्न वाटत आहे. तेलाचा व तुपाचा एक एक दिवा लावायचा असतो. आणि गॅसचीसुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. रांगोळी काढलेली आहे. खूप छान वाटत आहे. आणि जेवणामध्ये आमटी, वरण भात, चपाती, भाजी मेथीची आणि उपवासासाठी मला खिचडी बनवलेली, उपवास होता म्हणून. आणि असं लवकरच मी संध्याकाळी पूजा करून घेतली तिने सांजेच्या वेळी. आज माझे सकाळी नाही पूजा मांडता आली आणि पूजा झाली, नैवेद्य माझा तयार करून झाला. आणि मी पुस्तक वगैरे वाचून, महालक्ष्मीचं, वैभवलक्ष्मीचं पुस्तक ते वाचून नैवेद्य दाखवला. आणि नंतर सगळं आवरून झालं आणि मी माझ्या पुतणीकडे म्हणजे मोठ्या जावेंच्या मुलगीकडे जात आहे. तिचं आज वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन आहे, मग तिकडे जात आहे. बघा किती ट्रॉफिक आहे. आणि मी आले आहे छकुलीच्या घरी. मस्त असं तिनं दरवाजाला तोरण वगैरे लावलेलं आणि दरवाजात रांगोळी वगैरे काढलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता बघा आतमध्ये वैभवलक्ष्मीची पूजा अशी मांडलेली आहे. तिने सुवासिनींना देण्यासाठी केळ, गुळचण्याचा प्रसाद, ब्लाऊज पीस, नारळ म्हणजे ओटीचं सामान आणि असं एक एक पुस्तिका वैभवलक्ष्मीची ती देणार आहे. आणि ती वाट बघत थांबली होती मी येण्याची, आरती करायची होती. आणि आता आम्ही आरती करत आहोत सगळेजण देवीची, गणपतीची, शंकराची, दुर्गादेवीची, महालक्ष्मीची, पांडुरंगाची अशा आरत्या घेतल्या. पाच आरती वगैरे करून झाली. तिने अकरा सुवासिनींना आमंत्रण दिले होतं आणि खिरीचा प्रसादसुद्धा तिनं ठेवला होता देण्यासाठी. खीर बनवली होती. मी तिला वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं म्हणून तिला साडी, श्रीफळ व जावयांना कपडे, नारळ, टोपी असं घेतलेलं. हे आमच्या जाऊबाईंनी पण साडी वगैरे आणलेली देण्यासाठी. आणि ती आता सगळ्यांचं पाद्यपूजन करत आहे, म्हणजे ती पाय धुत आहे. अकरा सुवासनी म्हणजे अजून आल्या नाहीत, सात पहिल्यांदा बसल्या.
आणि जसं जसं येतील तसं ती करत आहे. प्रत्येकाचा टायमिंग जुळत नाही. मग पहिला सात सुवासनीचं ती औक्षण वगैरे करत आहे. तर वैभवलक्ष्मीचं व्रत कशासाठी करतात, का करतात हे मी थोडक्यात सांगते. सुख, समृद्धी आणि ऐश्वर देणारं हे व्रत आहे आणि त्वरित ह्या व्रतामुळे फळ मिळतं आपल्याला. हे खूप जुनं व्रत आहे, पूर्वीपासून हे चालेल आलेलं व्रत आहे. वैभवलक्ष्मीच्या व्रताची विधी कशी आहे ते मी सांगते थोडक्यात. व्रत कसे करावे ते तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगते. वैभवलक्ष्मीचे व्रत कोणत्याही शुक्रवारी तुम्ही चालू करू शकताय, कोणत्याही महिन्याच्या. आणि दिवसभर वैभवलक्ष्मी मातेचा जप करत राहायचा आहे. दरवाजात रांगोळी काढायची, हळदीचं लेपन करायचं. तुम्ही करत नसाल तर करायला सुरुवात करा. तसंच पूजा मांडायची. तुम्ही सकाळी मांडून ठेवले तरी चालेल, पण संध्याकाळी तिन्ही सांजेला हळदी कुंकू वाहून पूजेजवळ नैवेद्याचं ताट तयारच करून घ्यायचं आणि दिवा बत्तीस दरवाजात दिवा वगैरे लावून घ्यायचा आणि आपण मंत्र म्हणायचे आहेत. तर आपण पुस्तकाला हळदी कुंकू लावून घ्यायचं, देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि आपण कलश स्थापन करणार आहोत. त्याच्यावरती लाल फुलाला या व्रतामध्ये खूप महत्त्व आहे. आणि कलशावरती एक दागिना ठेवायचा, कोणताही ठेवा किंवा नसेल तर एखादा रुपया ठेवला तरी चालेल. आणि त्या दागिन्याची किंवा त्या एक रुपया नाण्याची पूजा तुम्ही करू शकताय. आणि हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि गणपतीची पूजा आधी करायची आहे. गणपती आपण गणपतीला सर्व पूजेमध्ये मान आहे, गणपतीची पूजा करायची आहे. तसंच माता लक्ष्मी ही विष्णू जिथे असतात तिथंच असते, म्हणून मी तरी पूजेमध्ये भगवान विष्णूंची पण पूजा करते, म्हणजे बाळकृष्णांची पूजा करते मी. आणि आपण एका कलशावरती म्हणजे असा थो छोटा तांब्यावरती एक तामण ठेवायचं, त्याच्यामध्ये एखादा दागिना ठेवायचा आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून लाल फूल व्हायचं आहे. लाल फुलाला या व्रतामध्ये खूप महत्त्व आहे. आणि दिव्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. चणा आणि गुळाचा प्रसाद आपण देवाला दाखवायचा आहे. गोड पदार्थ एखादा बनवायचा त्या दिवशी नैवेद्याला. खीर बनवली तुम्ही तरी खूपच चांगलं. गव्हाची, तांदळाची, शेवयाची अशी कोणतीही खीर तुम्ही बनवू शकताय.
आणि आता आपण पुस्तक कसं वाचायचं ते सांगते मी तुम्हाला. काही काही स्त्रिया फक्त कहाणी वाचतात, मंत्र वगैरे काय म्हणत नाहीत आणि मग बोलतात की आम्हाला या व्रताचा अनुभव आला नाही, आम्हाला व्रताचं फळ मिळालं नाही. तर तुम्हाला मी पुस्तकाची सर्व माहिती व्यवस्थित सांगते. आधी आपण पुस्तकाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेची विविध आठ स्वरूपे आहेत त्या पुस्तकामध्ये, त्याचं दर्शन घ्यायचं. आणि त्याच्याखाली म्हण म्हणजे वाक्य एक लिहिलेलं आहे, हे वैभवलक्ष्मी माता किंवा हे धन धान्यलक्ष्मी माता, तू जसे शिलाला फळ the less तसे सर्वांना फळ दे. जे पण आठ स्वरूप आहेत त्या स्वरूपांचे लक्ष्मी मातेचे दर्शन घ्यायचं विविध रूपांचे. त्याच्यानंतर आपण लक्ष्मी स्तवन म्हणून मंत्र आहे तो आपण म्हणायचा आहे. या रक्तमुंजवासिनी विलयसिनी चामुंडाशु तेजस्विनी, या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मल्लोहल्लादिनी, या रत्नाकर मंथना प्रगटिता वैष्णोस्वही गेहिनी, सा मा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीचे पद्मवती. हे स्तवन आहे, हे म्हणायचं. त्याच्याखालीच त्याचा भावार्थ दिलेला आहे. जर तुमचा म्हणताना चुकलं श्लोक तर तुम्ही हे मराठीत भावार्थ दिलेला आहे ते सुद्धा म्हणू शकताय. जिचे लाल कमळात वास्तव्य असते, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे, जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे आणि जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, अशी हे लक्ष्मी देवी माझे रक्षण कर. हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर वैभवलक्ष्मीची चमत्कारिक अशी कथा आहेत, ते तुम्ही एखादी कथा वाचायची. कथा वाचून झाल्यावरती कथा वाचून झाली की आरती करायची. आरती करून झाली की तुम्ही पाच आरती म्हणू शकताय. आरती झाली की तुम्ही नैवेद्य दाखवायचा. खिरीचा तुम्ही आवर्जून नैवेद्य बनवा. गव्हाची किंवा तांदळाची नसेल तर तुम्ही शेवयाचीसुद्धा खीर बनवू शकताय. संपूर्ण नैवेद्य वरण भात, भाजी, पापड, पोळी असं तुम्ही नैवेद्य बनवायचा.
नसेल तर फक्त खिरीचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला तरी चालतो. आणि त्याच्यानंतर चणे व गुळाचा सुद्धा आपण नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. चणे अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे. तुम्ही गूळ व चण्याचा प्रसाद सगळ्यांना देऊ शकताय. आणि आता आपली आरती करून झाली, आता नैवेद्य दाखवून झाला. नैवेद्य दाखवून झाल्यावरती आपल्याला अजून एक श्लोक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे लक्ष्मी महिमा हा मंत्र आहे, श्लोक आहे. पत्राग्यवदनाम चरण प्रक्षालन भोजन सत्वेवा पितृदेवा वाचरण विधी सत्वगणवा पालनम धान्यानापि संग्रह न कलचिता त्रुरूपा प्रिया दृष्टा प्रहा हरी वसामी कमला तस्मिन गृहे निश्चला. हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याचा भावार्थ असा आहे, ज्या ठिकाणी अतिथीचे स्वागत आगत स्वागत करण्यात येते, त्याला भोजन देण्यात येते, ज्या ठिकाणी सज्जनांची सेवा करण्यात येते, ज्या ठिकाणी सतत श्रद्धेने भगवानाची पूजा आणि अन्य धर्मकार्य होतात, ज्या ठिकाणी सत्याचे पालन केले जाते, ज्या ठिकाणी दुष्कर्म केले जात नाही, ज्या ठिकाणी गायीचे रक्षण केले जाते, ज्या ठिकाणी दान करण्याकरताच फक्त धान्याचा संग्रह केला जातो, ज्या ठिकाणी कलह होत नाही, ज्या ठिकाणी पत्नी संतोषी आणि विनयी असते, अशा ठिकाणी मी निश्चल रीतीने वास करते. बाकीच्या ठिकाणी मी कधी कधी दृष्टिक्षेप करते. असं लक्ष्मीनं चा भावार्थ आहे. तर असे फोटो वगैरे काढले आणि तुम्ही लक्ष्मीच्या आठ स्वरूपाचे दर्शन घ्यायचं. श्रीयंत्राचं पुस्तकात स्त्रीयंत्राचं चित्र आहे, त्याचं पण दर्शन घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही लक्ष्मी स्तवन म्हणायचं. लक्ष्मी स्तवन म्हणून झालं की लक्ष्मीचं त्या स्तवनाचा भावार्थसुद्धा म्हणायचा. त्याच्यानंतर कथा वाचायची. कथा वाचून झाली की आरती करायची. आरती करून झालं की नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवून झाला की लक्ष्मी महिमा हा श्लोक आहे तो म्हणायचा, त्याचा भावार्थसुद्धा वाचायचा.
अशा रीतीने लक्ष्मीचा त्या दिवशी व्रत करायचे. सकाळपासून फळं खावा तुम्ही, खिचडी खाऊ शकताय. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पूजा वगैरे झाली, नैवेद्य दाखवून झाला की उपवास सोडायचा, म्हणजे तुम्ही जेवू शकताय संध्याकाळी. हे व्रत कुमारिकासुद्धा करू शकतात, जेणेकरून चांगला वर मिळावा म्हणून. नोकरीसाठी मुलंसुद्धा व्रत करू शकतात, चांगली नोकरी, चांगलं करिअरसाठी. तसेच सुहासनीसुद्धा हे व्रत करा, त्यांचं सुख समृद्धी, ऐश्वर, आनंद, समाधान घरामध्ये मिळण्यासाठी हे व्रत करावे. याचे फळ त्वरित मिळते. व्रत करताना अकरा, एकवीस, एकावन्न असं व्रताचं करून उद्यापन करायचं. म्हणजे अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार, एकावन्न शुक्रवार करेन असा संकल्प करायचा पहिल्या शुक्रवारी आणि व्रत चालू करायचं. आणि ते झालं की उद्यापन करायचं. उद्यापन करून झालं की परत तुम्ही दुसऱ्या शुक्रवारपासून परत तुम्ही व्रत करू शकताय. मी नेहमी असंच करते. तुम्हाला मी नक्की व्हिडिओ बनवून कशी पूजा मी मांडते ह्याचा नक्की लवकरच व्हिडिओ करून दाखवेन. मी इथं आमच्या छकुलीला आहेर आणलेला आहे. आमच्याकडे पद्धत आहे, जे व्रत करतात आणि त्याचे उद्यापनाच्या दिवशी असं आहेर देतात. मी लेकीला माझ्या साडी, ओटी असं आणलेलं आहे. जावयांना कपडे, टॉवेल टोपी असं आणलेलं आहे आणि त्यांचा मानपान केलेला आहे. मी व आमचा मयूर आम्ही दोघांनी त्यांना आहेर दिलेला आहे. असे फोटो काढले आणि मी लांबून आले हे तिला बरं वाटलं आणि मलासुद्धा मी व्रताच्या उद्यापना दिवशी पोचले, तिथं गेली, ते मलासुद्धा खूप बरं वाटलं. आमच्या जाऊबाईंनीसुद्धा ओटी, आहेर, साडी असं आणलेलं, जावयांना कपडे वगैरे त्यांनीसुद्धा दिले. आमच्या छकुलीने सुद्धा अकरा सुवासिनींची ओटी भरली, त्यांना खिरीचा प्रसाद दिला, चण्याचा गूळ चण्याचा प्रसाद दिला. ही तिची जाऊबाई आहे, तिनेसुद्धा ओटी आणलेली, तिच्या नंदेनेसुद्धा ओटी आणलेली. आणि अशा रीतीने वैभवलक्ष्मी व्रताचे उद्यापन संपन्न झाले. देवाईचं भलं कर, देवाईचं कल्याण कर आणि देवाईचा संसार सुखाचा कर.